बनवत आहे तिळाच्या करंज्या. तर हे तीळ आणि गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडासा हा खोबऱ्याचा बारीक खीस टाकलेला आहे, खोबरा खीस,
कोकोनट पावडर.
Coconut powder. आणि ना पाहू शकता असे ना चपाती लाटून त्याला तूप लावून हे असं हे करून घेतलेत उंडे. मस्त असे खुसखुशीत करंज्या होत्यात आणि असं पातळ लाटून घ्यायची, एकदम पातळ लाटायचं म्हणजे छान करंज्या खाताना लागतात, जाड नाही करायचे. तर ह्या अशा घेतलेला आहे करंज्याचा, हाताने येत असतील तर हाताने करून घ्यायच्या, साचा नसेल तर. आणि आता हे असं ठेवून भरून घ्यायचे. जास्त भरायचं म्हणजे ना छान करंजी खाताना छान लागते. कानोले, पहिलं कानोलेच म्हणायचं होतं आम्ही. गऱ्याच्या करंज्या, गराचा भाकूर करून करायचं. अशी छान भरून घ्यायची आणि जास्त भरायचं म्हणजे खायला छान लागते करंजी. तर पाहू शकता किती छान अशी झालेली आहे, मस्त. आता याच पद्धतीने मी सगळ्या करंज्या करून घेते. तर हे असं तिळाचं हे सारण भरून घेऊन मस्त अशा करंज्या बनवलेल्या आहेत खुसखुशीत. 4-5 करंज्या होत्या ना. तर आता हे तळून घेते, नाही तर मग कसं हे तोंड हे होते करंज्याचे परत. आता हे तळून घेते एवढ्या. तर छान अशा या करंज्या आता तळून घेते. तर या गरमागरम तिळाच्या करंज्या खायला.
कशा पाहू शकता खुसखुशीत झालेल्या आहेत. तळतानाच लगेच कळतं आपल्याला करंजाचं कसं झालेलं आहे वरचं आवरण ते. पाहू शकता अशा लालसर तळून घेतलेल्या आहेत. तर राहिलेले हे आपण तळून घेते. कोणाकोणाला अशा थोड्याशा पांढऱ्या आवडतात, तर आम्हाला आहेत ना थोड्याशा लाल तळलेल्याच आवडतात करंज्या. तर छान अशा तळून घेतल्यात. आता एक फोडून दाखवते करंज्या खायला. करंज्या झालेल्या आहेत आपल्या, पाहू शकता कशा टम्म फुगलेल्या आहेत, मस्त अशा खुसखुशीत झाल्या आता, पाहू शकता छान अशा झालेल्या आहेत. तर या खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.